डॉक्टर प्रकाश कांकरिया यांचं चष्मा नको असणाऱ्यांसाठी तसेच मोतीबिंदू, काचबिंदू, तिरळेपणा असणाऱ्या नेत्र रुग्णांसाठी सवलतीच्या दरामध्ये लेझर नेत्र शस्त्रक्रिया शिबिर रविवारी रोजी श्रेयस हॉस्पिटल येथे आयोजित पार पडलं. यावेळी शहर परिसरासोबतच मराठवाड्यातील नागरिकांनी शिबिराचा लाभ घेतला. आंतरराष्ट्रीय स्तरावरती नेत्र उपचारासाठी प्रसिद्ध असलेल्या अहमदनगरच्या साई सूर्य नेत्रसेवा लेझर प्रणालीवरती आधारित सर्वात आधुनिक क्वांट्युरा व्हिजन या तंत्रज्ञानामुळे केवळ चष्म्याचा नंबरच कायमचा जात नाही, तरी चष्मापेक्षाही चांगली दृष्टी देणं आता शक्य झालंय. डॉक्टर प्रकाश कांकरिया यांचं चष्मा नको असणाऱ्यांसाठी तसेच मोतीबिंदू, काचबिंदू, तिरळेपणा असणाऱ्या नेत्र रुग्णांसाठी सवलतीच्या दरामध्ये लेझर नेत्र शस्त्रक्रिया शिबिर रविवारी एकोणतीस जून दोन हजार पंचवीस रोजी श्रेयस हॉस्पिटल, वरद गणेश मंदिरासमोर, समर्थनगर येथे आयोजित करण्यात आलं होतं आणि ते पार पडलं. यावेळी छत्रपती संभाजीनगर शहर परिसरासोबतच मराठवाड्यातील नागरिकांनी सदर शिबिराचा लाभ घेतला. या क्वांटुरा व्हिजन या प्रगत तंत्रज्ञानाद्वारे कोणत्याही प्रकारच्या गुंतागुंतीच्या दृष्टी समस्येवरती व चष्म्याच्या नंबरवरती आता पूर्णपणे घालवता येत असून चाळीशी नंतरही आता चष्म्याचा नंबर घालवता येणार आहे व काही लहान मुलांच्या दृष्टी समस्येवरही आता उपचार करणं शक्य होणार आहे. त्याप्रमाणेच केरेटोकोनस या आजारावरती आता यशस्वी उपचार करता येणार असल्याने शिबिरात सहभागी नागरिकांनी एडीएन सोबत बोलताना समाधान व्यक्त केलं.
हे सगळ्यांना वरदान ठरलं. त्या व्यतिरिक्त आप आपल्याकडे काचबिंदूचे ऑपरेशन होतात, तिरळेपणाचे होतात. त्याप्रमाणे आपण म्हणजे जसं म्हटलं की डोळ्याचे जे वेगवेगळे आजार आहेत, आपले आणखीन मान कन्हैया नेत्रपेढी ही जी आहे ही आपल्या महाराष्ट्रातली पहिली खाजगी नेत्रपेढी आहे की जिथे आपण मरणोत्तर नेत्रदान करून त्यांना ज्यांना बुबुळावरती टीक पडून जे अंध आहे त्या लोकांना नेत्ररोपण करून त्यांना परत ही दृष्टी दाखवू शकतो. आणि त्यामुळे काय झालं की आपल्यासारख्या म्हणजे आम्ही असं म्हणतो की नगरसारख्या लहान गावामध्ये मोठ्या शहरात होत नाही एवढं मोठ्या प्रमाणात नेत्रदान होतं आणि आम्ही नेत्ररोपणाच्या शस्त्रक्रिया करू शकतो.
शिवसंस्कृती संस्थेतर्फे समर्थनगर येथे संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर कल्याण घोडके सरांनी श्रेयस हॉस्पिटल आणि रिसर्च सेंटर या नावाने हे एक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल सुरू केलेले आहे. या ठिकाणी सध्या वेगवेगळ्या सुविधा उपलब्ध असून सध्या इथे बालरोग, स्त्रीरोग, ई एन टी, त्वचारोग, मूळव्याधीवरील उपचार, दंतरोग आणि अस्थिरोग यावरील उपचार होतात. तसेच वेगवेगळे वेगवेगळे कॅम्प घेतले जातात. लवकरच आम्ही या ठिकाणी Cardiologist, neurologist, nephrologist, physiotherapy यासारख्या सुविधा आपण एकाच छताखाली उपलब्ध करू. आणि आमचा हा सुद्धा प्रयत्न चालू आहे की या सर्व सुविधा कॅशलेस असतील, वेगवेगळ्या इन्शुरन्स कंपन्यांमार्फत आपण टायअप करून घेऊ आणि रुग्णांना किंवा त्यांच्या नातेवाईकांना वगैरे अत्यल्प दरामध्ये उपचार भेटावेत अशी आमची अपेक्षा आहे. बघा, सध्या तर आपण संपूर्ण भारताला स्वस्त आणि निरोगी बनवू शकत नाही, पण त्याची सुरुवात आपण आपल्यापासून म्हणजे आपल्या शहरापासून सुरू करतो. या एकाच आशेने डॉक्टर घोडके सरांनी हे हॉस्पिटल सुरू केले की त्याचा लाभ घेऊन जास्तीत जास्त लोकांनी निरोगी व्हावे आणि स्वस्थ राहावे, हे हा एकमेव त्याच्या मागचा उद्देश आहे.
माझं वय वीस वर्षाचं आहे. मला जन्मतः तिरळेपणाचा प्रॉब्लेम होता. माझे दोन्ही डोळे तिरके होते. तर आम्ही सरांना आधी दाखवलं होतं, तर सर बोलले होते की माझं ऑपरेशन करायला लागेल दोन्ही पण डोळ्यांचं. आम्ही दुसरीकडे दाखवलं होतं, बट तिथे ते बोलले होते की ऑपरेशन होणार नाही, बट सरांनी भरोसा दिला होता की ऑपरेशन करू. आणि मग त्यानंतर मी अपॉइंटमेंट घेतली सरांची आणि सरांचं जे हॉस्पिटल आहे अहमदनगर येथे, तिथे आम्ही ऑपरेशन के केलं माझं तीन तारखेला. आणि आता मला बरोबर दिसतंय, माझे डोळे तिरळे पण नाही आहेत आणि मला एक्झॅक्ट दिसतं, जसं क्लिअर असं दिसतं.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. धन्यवाद.